तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्राचा लाडका वाघ, मावळ मुळशीचा किंग बकासूर आता आपल्याला कोणत्या मैदानात पळताना दिसणार. आता मित्रांनो, लवकरच बकासूर आपल्याला पळताना दिसू शकतो, कारण काल एक सुंदर असं ओपनचं मैदान पार पडलं आणि या मैदानात महाराष्ट्राची सर्व संपूर्ण महाराष्ट्राची लाडकी जोडी, ए वन जोडी म्हणून ओळखली जाणारी जोडी बकासूर आणि बलमा ही जोडी आपल्याला काल पळताना दिसली. ही जोडी अतिशय सुंदर अशी जोडी पळते. संपूर्ण महाराष्ट्राने या जोडीचा पळ बघितलेला आहे, कारण या जोडीने बऱ्याच मैदानात एक नंबर केलेला आहे. पेडगावसारख्या हिंदकेसरी किताबाचे मानकरी ही जोडी ठरलेली आहे आणि जयंत केसरी या मैदानात ही जोडी पळालेली. त्यानंतर खूप दिवसानंतर ही जोडी आपल्याला काल पळताना दिसली. ह्या जोडीला अतिशय सुंदर असं स्पीड काल देखील लागलेलं. गटाला अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. पण मित्रांनो, काही कारणास्तव या जोडीला सेमीला हार पत्करावी लागली. काही कारण असू शकतं मित्रांनो. काल सेमी क्रमांक पाचमध्ये अतिशय सुंदर असं मैदान पार पडलेलं. निसर्गाने अतिशय सुंदर अशी साथ दिली होती. पण जेव्हा सेमी क्रमांक सहा सुटण्याची वेळ झाली, त्यानंतर पावसाने सुरुवात केली व जोरदार असा पाऊस त्या मैदानावर झाला. त्यामुळे सहा, सात, आठ सेमी ही जोडी पाऊस था पा ही सेमी पाऊस बंद झाल्यानंतर पळवण्यात आली. पण मित्रांनो, बलमाखाली थोडा ठेसकळल्यामुळे बलमाला का परत स्पीड घेता आलं नाही, त्यामुळे परत गाडी फॉल झाली. त्यामुळे या गाडीची काल हार झाली. ही जोडी अतिशय सुंदर अशी पळते. संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे या जोडीचं स्पीड काय आहे. अपराजित जोडी म्हणून ओळखली जाणारी ही जोडी आहे. तर मित्रांनो, आपण डायरेक्ट आता मुद्द्याकडे जाऊया. आपला व्हिडिओचा मुद्दा असा आहे की बकासूर आता आपल्याला येणाऱ्या कोणत्या मैदानात पळताना दिसणार व या मैदानात बकासूरचा कमबॅक आपल्याला पाहायला मिळणार का? तर उद्या होणाऱ्या दहा तारखेला मित्रांनो, उद्या एक ओपनचं मैदान पार पडणार आहे व अकरा तारखेला एक बैल व एक आदत असं मैदान पार पडणार आहे. या दोन्ही मैदानापैकी एका मैदानात आपला बकासूर शंभर टक्के पळणार आहे, पण ते कोणत्या मैदानात हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर उद्या ओपनचं जे मैदान होणार आहे दहा तारखेला, ह्या मैदानात आपला सर्वांचा लाडका बकासूर मित्रांनो पळणार नाही. बकासूर आता आपल्या डायरेक्ट अकरा तारखेलाच एक आदत एक बैल या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. बकासूरचा पहिला देखील चांगलाच असेल मित्रांनो आणि आपण अशी देवाकडे असे करूया की बकासूरचा कमबॅक आपल्याला ह्या मैदानात शंभर टक्के पाहायला मिळून दे, कारण का गेल्या काही मैदानात बकासूरला सेमीला हार पत्करावी लागत आहे. बकासूर आता आपल्याला लवकरच कमबॅक करताना दिसेल. अकरा तारखेच्या आदतच्या मैदानात बकासूर आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, बकासूरसाठी सर्व प्रेक्षकांनी प्रार्थना करा की बकासूरचा कमबॅक आपल्याला लवकरच पाहायला मिळू दे. तर व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नसाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत असेच आपण एका अनेका नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.